30 वर्षापूर्वी जेव्हा मुंबई महानगरपालिकेतील उपायुक्त होते गोरा खैरनार, त्यांचं नाव ऐकलं की आपल्याला सगळ्यांना कळालं असेल की त्यांची कारवाई काय होती. अख्ख्या भारतात त्यांनी गाजले होते. आता सोलापूर शहरात कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून जगन्नाथ बनसोडे, त्यावेळेला त्यांनीही अशाच पद्धतीचे कारवाई निवृत्त झालेले होते जगन्नाथ बनसोडे, त्यांना पुन्हा एकदा आपल्या सेवेत सामावून घेतलंय. जगन्नाथ बाबा आता नवीन एक नाव निर्माण तयार झालं की जगन्नाथ बाबा, जसं उत्तर प्रदेशमध्ये योगी बाबा म्हणून त्यांना बुलडोजर बाबा म्हणून म्हणले जातात, असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने चर्चा चालू आहे.
सेवानिवृत्तीनंतर 17-18 महिने कालावधी गेला. परत एकदा मला संधी मिळावी म्हणून मी अर्ज केला त्याला, जेणेकरून महानगरपालिकेच्या मालमत्तेवर अनधिकृत अतिक्रमण न करणे, फुटपाथवरील अतिक्रमण न करणे किंवा त्यांच्या चारचाकी गाड्या, 2-3 चाकी गाड्या उचलून आम्ही जप्त करतो. अनधिकृतपणे बांधकाम करणाऱ्या लोकांवर सुद्धा हातोडा फिरवण्याचं काम करणार आहेत. कारवाई तर 100% होणारच आहे. अतिक्रमण ज्याने ज्याने केले त्याने आपले आपले अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावे. नाही, कामाची वेळ जेवढ्या वेळ आहे तेवढ्या वेळेत आम्ही करतोय, जेणेकरून नागरिकांनी सुद्धा महापालिकेला सहकार्य केलं पाहिजे. पण तुम्ही स्वतः अतिक्रमण करू नका ना, आम्ही येतच नाही ना तुम्हाला विचारायला. अतिक्रमणच केलं नाही तर विचारतो कशाला आम्ही. आमच्याकडे पोलीस बंदोबस्त असतो, तो माझा कोण नातेवाईक असेल किंवा कोण माझ्या ओळखीचा असेल ती मी नंतरचा भाग आहे. आणि महापालिकेच्या जागेवर कोणी अतिक्रमण केलं तर मी निष्कासित करणार. चिप्पा मार्केटमध्ये बसवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे. त्या आरोपाला मी थारा देत नाही. प्रत्यक्षात मला काम दिलेलं मी काम करणार. मी असं कुठलं माझ्या मनाने किंवा मला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचा दुरुपयोग मी करतच नाही. नागरिकांनी दिलेल्या प्रश्नात त्यांनी तक्रार दिल्या त्या तक्रारीचं निवारण 100% पूर्ण करणार.